नमस्कार. भारतात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पण आपण ज्या देशाकडून ही संसदीय लोक लोकशाही घेतली, प्रणाली घेतली, त्या ब्रिटनमध्ये देखील दोनच दिवसापूर्वी निवडणुका पार पडल्या. यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी पार पडली व rishisunak यांचा पराभव का झाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. rishisunak हे भारतीय वंशाचे तसेच हिंदू, म्हणजे ब्रिटनला लाभलेले हे पहिले हिंदू पंतप्रधान होते. भारतातील लोकांना यामुळे बरंचसं त्यांच्याबद्दल एक आदर होता. इंग्लंडमध्ये सध्या दोनच राजकीय प्रमुख पक्ष आहेत, एक कॉन्झर्वेटिव्ह पक्ष तर दुसरा लेबर पार्टी. rishisunak हे कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचं प्रतिनिधित्व करत होते. या पक्षाचा पराभव जरी झाला असला तरी भारतीयांवर याचा काही परिणाम होईल का याची याची देखील चर्चा एक दोन दिवसापासून होत आहे. आता या ठिकाणी लेबर पार्टीची सत्ता आल्यानंतर लेबर पार्टीचे स्टार्मर हे या देशाचे नवीन पंतप्रधान असतील. इंग्लंड व भारतातील निवडणूक पद्धत ही सारखीच आहे. यामध्ये सुमारे इंग्लंडमध्ये सहाशे पन्नास जागा आहेत. जशा भारतामध्ये सुमारे पाचशे त्रेचाळीस आहेत, तशा लोकसभेच्या इंग्लंडमध्ये सहाशे पन्नासच्या आसपास जागा आहेत. आणि भारतामध्ये या लोकसभेला भाजपाकडून चारसो पारचा नारा दिला होता, पण इंग्लंडमध्ये मात्र हा नारा लेबर पार्टीचा खरा झाला आहे. ते सुमारे जवळजवळ चारशे बारा जागांपर्यंत लेबर पार्टी लोक म्हणजे जिंकून आलेली आहे. आपल्याकडे जी लोकसभा आहे तसे तिकडे हाऊस ऑफ कॉमन म्हणजे त्यांची लो लोकसभा आहे. इंग्लंडमध्ये मतदान मात्र गुरुवारीच होतं, पण आपल्यासारखं निवडणूक प्रक्रिया आपण सात टप्प्यात झाली, पण इंग्लंडमध्ये तसं नाही. पूर्ण लोक लोकसभेचं इलेक्शन हे एकाच टप्प्यात आणि इलेक्शन झाल्यानंतर मतमोजणी देखील लगेच सुरुवात झाली आणि रिझल्टही लगेच दुसऱ्या दिवशी जाहीर जातो. इंग्लंड किती जरी प्रगत आहे असं म्हटलं तर त्यांच्याकडे इलेक्शन हे अजून बॅलेट पेपरवरतीच होतं. भारतामध्ये मात्र ई व्ही एमवरती झालं, पण इंग्लंडमध्ये अजून बॅलेट पेपरच वापरण्यात आलेले आहेत. लेबर पार्टीच्या चारशे बाराच्या जा आसपास जागा निवडून आल्या आणि सुनक यांची सत्ता गेली. rishisunak यांना आत्मविश्वास होता की परत आपणच सत्तेवरती येऊ, पण असं झालं नाही आणि त्यांनी या आत्मविश्वासापायी सुमारे सात महिनं निवडणुका ह्या अगोदर घेतल्या. तसं तर या निवडणुका दोन हजार पंचवीसमध्ये होणं अपेक्षित होतं, पण यांच्या अति आत्मविश्वासामुळं त्यांनी या निवडणुका लवकर जाहीर केल्या आणि यामध्ये त्यांचा पराभव झाला. rishisunak हे भारतातील उद्योगपती नारायण मूर्ती आणि सुधा मूर्ती यांचे जावई असल्याने भारतांना भारत या देशाला त्यांच्याबद्दल एक विशेष असा अभिमान होता. पण rishisunak यांचा पराभव का झाला याची देखील आपण काही कारणे या ठिकाणी पाहणार आहोत.
त्यामधील पहिलं कारण नॅशनल हेल्थ सर्व्हिस, म्हणजे तिथं सध्या आरोग्याच्या इतक्या सुविधा ज्या आहेत त्या इतक्या ढासळल्या आहेत की लोकांना प्रचंड या ठिकाणी त्याचा त्रास सहन करावा लागतो. एखाद्या साधं ताप सर्दी जरी झालं तर त्यासाठी सुमारे पंधरा वीस दिवस अपॉइंटमेंट मिळत नाहीत, रक्त तपासण्यासाठी पंधरा पंधरा दिवस वाट पाहावी लागतं आणि यामुळं ब्रिटनमध्ये एक नाराजीचं वातावरण आहे. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे अर्थव्यवस्था ही त्यांची ढासळलेली आहे. कोविडनंतर बऱ्या प्रमा बऱ्याच देशांची अर्थव्यवस्था ढासळलेली होती, पण इंग्लंडमध्ये देखील त्याची अर्थव्यवस्था ढासळल्यामुळं लोकांमध्ये एक विशेष अशी नाराजी आहे आणि त्याचा परिणाम या इलेक्शनमध्ये त्यांना जाणवलेला आहे. यामध्ये तिसरं एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे तेथील घरांच्या किमती. इंग्लंडमध्ये सध्या सर्वसामान्य लोकांना घरं विकत घ्यावी अशी परिस्थिती राहिलेली नाही आणि याची देखील लोकांना प्रचंड चीड आहे. त्यानंतर चौथा विषय आहे तो म्हणजे स्थलांतर स्थलांतरित लोकांचा. इंग्लंडमध्ये जे बाहेरून आलेले लोक आहेत यांनासुद्धा अतिशय प्रचंड त्रास आहे आणि स्थलांतरित आणि ब्रिटनचे मूळ नागरिक यांच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे एक विरोधाभास आहे आणि हा एक प्रश्न गंभीर होऊन त्या ठिकाणी बसलेला आहे. यानंतर दुसरं पुढचं कारण आहे अँटी इन्कम्बन्सी. गेली सुमारे गेली सुमारे चौदा वर्ष कॉन्झर्वेटिव्ह पक्ष हा ब्रिटनमध्ये सत्तेत होता आणि त्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फटका देखील त्यांना या ठिकाणी बसलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर टॅक्स रेट, तिथे जे टॅक्स वा शासनाने आकारलेले आहेत यामध्ये प्रचंड वाढ आहे आणि सर्वसामान्य लोकांना हे एक जाचक वाटू लागलं आणि त्यामुळे निगेटिव्ह वातावरण तयार झालं, याचा देखील या ठिकाणी यांना फटका बसलेला आहे. आणि rishisunak यांची श्रीमंती, असं बोललं जातं की rishisunak हे तेथील जे राजा आहेत म्हणजे ब्रिटनचे त्यांच्यापेक्षा देखील अतिशय श्रीमंत आहेत आणि त्यांची श्रीमंती श्रीमंत असल्यामुळे एक सर्वसामान्य लोक त्यांना प्रश्न विचारायचे की तुम्ही इतके श्रीमंत आहे तर तुम्हाला सर्वसामान्यांचे प्रश्न समजतील कसं? त्यामुळे त्यांची श्रीमंती हा देखील एक मोठा विषय या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर एक मो मोठा प्रश्न असा निर्माण झाला आहे की rishisunak यांच्या पराभवानंतर ब्रिटन आणि भारत यांच्यामध्ये काही म्हणजे फरक जाणवेल का? तर शक्यतो देश पातळीवरचे आणि वैयक्तिक प्रश्न हे वेगळे असतात, त्यामुळं भारत आणि इंग्लंड यामध्ये काही विशेष असा फरक जाणवेल असं सध्या तरी कोणतं वाटत नाही. धन्यवाद.